नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. आधीच दुष्काळानं जेरीस आणलेल्या शेतकऱ्यांना आता वीज दरवाढीचा शॉक बसणार आहे. तुम्ही म्हणाल नेमकं काय झालं? तर महाराष्ट्र वीज नियामक आयोगानं वीज दरवाढीला मंजुरी दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता विजेसाठी 6 ते 8% अधिकचे पैसे मोजावे लागणार आहेत. दुष्काळाच्या फेऱ्यात अडकलेल्या शेतकऱ्यांविरुद्ध आता सुलतानी संकटानं डाव आखला आहे. मग आता शेतकऱ्यांना किती प्रत्येक युनिट मागे किती पैसे मोजावे लागणार आहेत, नवीन दर कधीपासून लागू करण्यात आलेले आहेत, हीच आजची सर्वात मोठी बातमी आहे. पण त्याआधी केंद्र सरकारनं NCL मार्फत किती कांदा निर्यातीसाठी परवानगी दिली आहे, इथेनॉल निर्मितीवरील निर्बंध निवडणुकांपर्यंत कायम का राहणार, यावरही बोलूया. आजची पहिली बातमी, केंद्र सरकारनं संयुक्त अरब अमिरातीला अतिरिक्त 10,000 टन कांदा निर्यातीला परवानगी देण्याची अधिसूचना काढली आहे. केंद्र सरकारनं यापूर्वीच 4 देशांना 55,000 टन कांदा निर्यातीसाठी परवानगी दिली आहे. त्यामध्ये आता संयुक्त अरब अमिरातीला आणखी 10,000 टन कांदा निर्यात केला जाणार आहे. केंद्र सरकारनं एकीकडे कांदा निर्यात बंदीला अनिश्चित काळासाठी निर्यात बंदी घातलेली आहे, तर दुसरीकडे मात्र NCLच्या मार्फत कांदा निर्यात करण्यात येते आहे. त्याचं प्रमाण अर्थातच तुटपुंज आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनाही त्याचा फायदा मिळत नाही. कांदा निर्यात बंदीनंतर शेतकऱ्यांचं कोट्यवधीचं नुकसान झालंय. लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर ग्राहकांच्या खिशाला झळ बसू नये यासाठी सरकारनं कांदा निर्यात बंदी करून शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवली आहे. दुसरी बातमी, लोकसभा निवडणुकांचे निकाल येईपर्यंत केंद्र सरकार इथेनॉल निर्मितीवरील निर्बंध उठवण्याची शक्यता नसल्याचं बिझनेस लाईननं सूत्रांच्या हवाल्यानं वृत्त दिलंय. केंद्र सरकारनं साखर आणि बी हेवी मॉलिसिसपासून इथेनॉल निर्मितीला लगाम घातलेला आहे, त्याचा शेतकऱ्यांना फटका बसतोय. त्यामुळं केंद्र सरकारनं इथेनॉल निर्मितीवरील निर्बंध उठवावेत अशी मागणी साखर उद्योगाकडून करण्यात येत होती. याबद्दल केंद्र सरकार सकारात्मक आहे, पण इथेनॉल निर्मितीवरील निर्बंध उठवली तर साखरेच्या बाजारावर त्याचे परिणाम होतील. निवडणुकांच्या दरम्यान साखरेचे दर वाढू नयेत यासाठी खबरदारी केंद्र सरकारकडून घेतली जाते असं सूत्रांनी सांगितलंय. तसंच 2 महिन्यात इथेनॉल निर्मितीच्या निर्बंधाचा साखर कारखान्यांना मोठा फटका बसणार नाही, कारण तोवर बी हेवी मॉलिसिसवर प्रक्रिया करण्यासाठी साखर कारखान्यांकडून तशीही साठवणूक केलीच जाते, त्यामुळे त्याचा साठवणूक खर्च तेवढा काहीसा वाढेल असंही सूत्रांनी सांगितलंय. परंतु साखर निर्यातीवरील निर्बंध आणि इथेनॉल निर्मितीवरील निर्बंधाचं कारण पुढे रेटत साखर कारखान्यांकडून FRP देण्यास टाळाटाळ केली जात असल्याचं शेतकरी सांगतायत. तिसरी बातमी, चालू वर्षी पावसाळ्यात अनेक भागांमध्ये समाधानकारक पाऊस झालेला नाहीये. पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यात पाणी टंचाईची समस्या दिवसेंदिवस वाढत चालल्याचं दिसतंय. त्यामुळं पुणे विभागात एप्रिलच्या पहिल्या आठवड्यातच तब्बल 356 टँकर पाणी पुरवठा करण्यासाठी सुरू करण्यात आले आहेत. येत्या काळात पाणी टंचाईच्या झळा आणखी तीव्र होतील असा अंदाजही व्यक्त करण्यात येऊ लागलाय. गेल्या वर्षी जुलै अखेरीस तसंच ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या पावसामुळे धरणं जेमतेम भरली. त्यानंतर सप्टेंबरमध्ये खंड पडला असून सप्टेंबरच्या शेवटी काही प्रमाणात पाऊस पडला होता. त्यामुळे पाणी पातळी वाढली नसल्यानं अनेक गावांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. विभागात सातारा जिल्ह्यात सर्वाधिक टँकर सुरू आहेत. साधारणपणे सातारा जिल्ह्यात 151 टँकर सुरू करण्यात आलेले आहेत. त्यापाठोपाठ पुणे जिल्ह्यात 92 तर सांगली जिल्ह्यातच 75 टँकरनं पाणी पुरवठा सुरू करण्यात आला आहे. आजची चौथी बातमी. अकोला जिल्ह्यात 26 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर 2023च्या दरम्यान झालेला मान्सूनोत्तर पाऊस आणि गारपिटीमुळे 1,89,681 हेक्टरवर शेती पिकांचं नुकसान झालं होतं. या नुकसान भरपाईपोटी शासनानं 322 कोटी 96 लाखांची आर्थिक मदतही मंजूर केली आहे. त्यासाठी नुकसानग्रस्त 2,46,188 शेतकऱ्यांपैकी 1,80,171 शेतकऱ्यांच्या याद्या तहसील स्तरावरून पोर्टलवर अपलोड करण्यात आल्यात. जवळपास 75% शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड झाल्याचं सांगण्यात येतंय. जिल्ह्यात नोव्हेंबर अखेर झालेल्या मान्सूनोत्तर पावसानं 1752 गावातील 2,46,188 शेतकऱ्यांचं 1,89,681 हेक्टरवरील कापूस, तूर, बाजरी, ज्वारी, हरभरा, गहू, भाजीपाला, कांदा, केळी, पपई, लिंबू, आंबा, मोसंबी, पेरू, संत्रा या पिकांचं नुकसान झालं होतं. या नुकसानीचे कृषी, महसूल आणि ग्रामविकास विभागानं संयुक्त पंचनामे केले होते. त्यानुसार नुकसानग्रस्तांना राज्य सरकारनं आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर जाऊन 3 हेक्टर मर्यादेत मदत देण्याचे निर्देश दिले आहेत. 31 जानेवारी रोजी राज्याच्या महसूल आणि वन विभागानं 333 कोटीच्या निधीला मंजुरी दिली आहे. आता आजची सर्वात मोठी बातमी. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांना स्वस्तात वीज उपलब्ध करून देण्यासाठी सरकार प्रयत्न करत असल्याचं सांगत सौर कृषी पंपांचा उदो उदो करत असतात. दुसरीकडे दुष्काळात शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी कृषी वीज बिलात सूट दिल्याचंही राज्य सरकारकडून वारंवार सांगितलं जात आहे. पण वास्तवात मात्र गेम उलटा आहे. महाराष्ट्र वीज नियामक आयोगानं वीज दरात वाढ केली आहे. त्यामुळं ग्राहकांसोबत शेतकऱ्यांनाही जास्तीचे पैसे मोजावे लागणार आहेत. लघुदाब कृषी पंपासाठी 2022-23साठी 3.30 रुपये प्रति युनिटचा दर होता, पण आता हाच दर 2024-25साठी 4.56 रुपये प्रति युनिट करण्यात आला आहे. तर उच्चदाब कृषी पंपासाठी 4.24 रुपये प्रति युनिट दर होता, तो आता 6.38 रुपये प्रति युनिट करण्यात आला आहे. यावर महाराष्ट्र वीज ग्राहक संघटनेचे अध्यक्ष प्रताप होगाडे यांनी सरकारच्या धोरणांचा फटका शेतकऱ्यांना बसणार असल्याचं मत व्यक्त केलंय. होगाडे म्हणाले, ज्या कंपनीला 2022ला ग्राहकांनी 90,000 कोटी रुपये बिलापोटी मोजले होते, हीच रक्कम गेल्या वर्षी 1,07,000 कोटींवर पोहोचली होती. यावर्षी ही वसुली रक्कम 1,15,000 कोटींपर्यंत जाईल. दरवाढीचा वेग अवाढव्य आहे. महावितरणची अकार्यक्षमता, वीज गळती आणि सरकारी वृत्ती याला कारणीभूत आहे. कंपनी जो रेट ठरवते त्याला सरकार मान्यता देतं, पण त्यामुळं ग्राहकांबरोबरच शेतकरीही देशोधडीला लागणार आहेत, असंही होगाडे म्हणाले. खरं तर महाराष्ट्र वीज नियामक आयोगानं द्विवार्षिक वीज दरवाढीला मंजुरी दिली होती. त्यानुसार दुसऱ्या टप्प्यातील वाढ 1 एप्रिलपासून लागू होणार आहे. तर या दरवाढीमुळं 6 ते 12% वीज दरात वाढ होणार आहे. एवढंच नाही तर स्थिर आकाराचा अतिरिक्त बोजाही ग्राहकांवर पडणार आहे, कारण हा आकार सर्व प्रकारच्या दरवाढीवर कमाल 10% आहे. आता ही दरवाढ 2 वर्षासाठी असणार आहे, 2023-24 आणि 24-25 साठी. त्यामुळं गेल्या वर्षी 1 एप्रिल 2023 या आर्थिक वर्षात वीज दरवाढ 3% होती, ती 2024च्या आर्थिक वर्षापासून 6% लागू करण्यात आली आहे. आता यामध्ये अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे स्थिर आकार. स्थिर आकार हा प्रत्येक ग्राहकांसाठी विजेच्या वापरानुसार ठरवला जातो. हाच विजेचा आकार 2022-23ला शेती कृषी पंपांसाठी 43 रुपये प्रति HP होता, तर 2024-25मध्ये त्यामध्ये दरवाढ करत 52 रुपये प्रति HP करण्यात आला आहे. तर उच्चदाब शेती कृषी पंपासाठी हा दर प्रति KVA 80 रुपये इतका स्थिर आकार होता. त्यातही 2024-25मध्ये 97 प्रति KVA इतकी वाढ करण्यात आलेली आहे. आता टक्केवारीत सांगायचं तर लघुदाब शेती पंपांसाठी एकत्रित दरवाढ 20% तर उच्चदाब पंपासाठी ती 21% आहे. एवढंच नाही तर घरगुती ग्राहकांच्या खिशालाही या दरवाढीचा झटका बसणार आहे. राज्याचे ऊर्जामंत्री फडणवीस सातत्याने सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा असल्याचा दावा करत असतात. कृषी पंपांसाठी सौर योजनेतून कसा आविष्कार घडून आणला आणि शेतकऱ्यांवरचं वीज संकट दूर केल्याची शेखीही ते मिरवत असतात, पण वास्तवात मात्र चित्र उलट आहे. त्यामुळे सरकार नेमकं कंपनीच्या पाठीशी आहे की शेतकऱ्यांच्या पाठीशी, याचं उत्तर या वीज बिल दरवाढीतून स्पष्टपणे मिळत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये तेवढं कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर तेवढं करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.